नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. अशाच स्वादिष्ट, खमंग आणि नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्ही बघू शकाल. आता तुम्ही सुरुवातीला बघितले असेलच की मी एक चीझी कटलेट तोडताना दाखविले आहे. तर हे कटलेट कशापासून आणि कसे बनवले आहे ते व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता मी येथे उकडून बारीक केलेला मका घेतलेला आहे, उकडलेला बटाटा घेतला आहे, कॉर्नफ्लॉवर, गाजर, तसेच उकडलेल्या मक्याचे दाणे, शिमला मिरची, ब्रेड क्रम्ब, मीठ, काळी मिरी, ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर. हे सर्व जिन्नस आपल्याला चीझी कॉर्न कटलेटसाठी लागणार आहे. सर्वप्रथम मी येथे 1 ते 1.5 उकडलेला बटाटा बारीक करून घेतलेला आहे, तसेच अर्धा मका बारीक करून उकडून घेतलेला आहे. एक मोठे गाजर बारीक किसून मी यामध्ये टाकत आहे. किसलेले गाजर टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये उकडलेले मक्याचे दाणे एक छोटी वाटीभर टाकून घेत आहोत. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली शिमला मिरची एक छोटी वाटीभर, आपल्या कटलेटला क्रिस्पीपणा येण्यासाठी एक छोटी वाटीभर ब्रेड क्रम्स, तसेच चिली फ्लेक्स एक चमचाभर, ऑर्गॅनो एक चमचाभर, काळी मिरी पावडर एक चमचाभर आणि या सर्वांसाठी चवीपुरते आपले मीठ, तसेच वरून कोथिंबीर टाकून घेऊया एक वाटीभर बारीक चिरलेली. आता आपण यामध्ये 2 चमचा वरून कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत. कॉर्नफ्लॉवरचा उपयोग असा की कॉर्नफ्लॉवरमुळे आपल्या कटलेटला क्रिस्पीपणा येणार आहे आणि तसेच बाइंडिंगलासुद्धा आपल्याला कॉर्नफ्लॉवरचा उपयोग होणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्रितपणे हाताने एकजीव करून घेऊया. हे सर्व जिन्नस एकत्रित करून झाल्यानंतर मी मगाशी चीज बाजूला किसून ठेवलेले ते आपण यामध्ये चीज टाकून घेऊया. आपण हे सर्व चीज या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घेऊया. चीज टाकल्यामुळे आपले कटलेट हे चीजी आणि टेस्टी होणार आहे. आपले मिश्रण हे कटलेट करण्यासाठी पूर्णपणे तयार झालेले आहे. चला तर पुढच्या प्रोसेसकडे वळूया. याच मिश्रणाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. यासाठी मी एका बाउलमध्ये साईडला पाणी घेतले आहे, म्हणजे आपले गोळे व्यवस्थित वळता येतील आणि आपल्याला हवा त्याप्रमाणे गोल आकार देऊ शकतो, ते तुम्ही जवळून बघू शकता. अशाच प्रकारे आपण आपले सर्व कटलेट रेडी करून घेऊया. येथे तुम्ही बघू शकता आपले कटलेट कुठेही भेग न पडता व्यवस्थित गोलाकार झालेले आहेत. आता मी येथे एक अर्धी वाटीभर बारीक रवा घेतला आहे. याच रव्यामध्ये आपण जे सर्व कटलेट करून घेतले आहेत ते आपण कोट करून घेऊया. कोट करून घेताना आपल्याला हलक्या हाताने कोट करून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही संध्याकाळच्या स्नॅकच्या वेळेला करू शकता. आपली रेसिपी खूप चीझी आणि यम्मी होणार आहे. तुम्ही बघू शकता आपले सर्व कटलेट हे कोट लावून तयार झालेले आहेत.
एका बाजूला कढईत मी तेल गरम करत ठेवलेले, ते तेल आपण बघून घेऊया की व्यवस्थित तापले की नाही. त्यासाठी मी येथे मिश्रणाचा एक छोटा गोळा घेतला आहे, तो तेलात टाकल्यानंतर लगेचच वर आला, म्हणजे आपले तेल हे व्यवस्थित तापले गेले आहे. आता त्याच तेलामध्ये आपण रव्याने कोट केलेले कटलेट सोडून घेऊया. आपल्याला कटलेट हे हलक्या हाताने तेलात सोडायचे आहेत आणि ते टाकल्यानंतर किमान 2 ते 3 मिनटं अजिबात हलवायचे नाही, नाहीतर आपले कटलेट कढईला चिटकतील. आता आपण कटलेटची एक बाजू पलटून घेऊया, तसेच दुसरी बाजूसुद्धा पलटल्यानंतर 2 ते 3 मिनटं अजिबात हलवायची नाही.
आपली आजची जी ही रेसिपी आहे ती नेहमीच्या स्नॅकच्या रेसिपीपेक्षा थोडी वेगळी आहे. मुलांना नेहमी काहीतरी वेगळी डिश ट्राय करायची असते, म्हणूनच आज ही मी नवीन डिश ट्राय केली. आपल्या कटलेटच्या दोन्ही बाजू व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत. अजून 2 ते 3 मिनटं आपण त्यांना व्यवस्थित फ्राय करूया, म्हणजे आपले कटलेट हे व्यवस्थित चीजी आणि क्रिस्पी होतील. आता तुम्ही बघू शकता आपल्या कटलेटला मस्त ब्राउनिश आणि गोल्डनिश कलर आलेला आहे, म्हणजे आपले कटलेट हे व्यवस्थित तयार झालेले आहेत. ते आपण एका डिशमध्ये टिश्यू पेपरवर काढून घेऊया. टिश्यू पेपरवर काढून घेतल्यामुळे आपले जे कटलेटला एक्स्ट्राचे ऑइल आहे ते सर्व टिश्यू पेपरला सोक होईल. फायनली येथे आपले सर्व कटलेट रेडी झाले आहेत. ते आता कसे झाले आहे यासाठी मी एक कटलेट तुम्हाला उघडून दाखवते. वाव, आपला कटलेट किती चीजी आणि यम्मी दिसत आहे. अशाच नवीन आणि चविष्ट खमंग रेसिपी बघण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. Thank you.